नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आली एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे पाच रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली दो बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे लोकल, आवक आली एकशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे लोकल, आवक आली दोन हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.